मला एक सांगा, 20 लिटरची गाय लाख रुपये 1.25 लाख रुपयाला आणून 10,000ला खटकाला इकायला शेतकरी येड आहेत का? हा, देशी गाय बाबा मला दिसू द्या, आणखीन कुणाला दिसू द्या, 100% तिथं मात्र कुणी जो हिंदू आहे ना त्याचं रक्त उसळलंच पाहिजे देशी गायसाठी. हा?
हम्म.
तुम्ही कशाला बी कुठल्या बी गाडीला अडवता होय, म्हशीच्या गाडीला बी अडवता.
आणि पैशांची मागणी काय होतं?
आणि पैसे मागतात कसे, लाख रुपये दे, 2 लाख रुपये दे, मागणी अशी त्यांची.
कोण मागतंय पैसे?
गोरक्षक.
गोरक्षक मागतात.
हा.
मग तुम्ही पोलिसांकडे सांगितलं कधी, तक्रार केली?
हो, तक्रार केली ना.
काय म्हटले पोलीस?
मग मारत्यात, गाडीतनं वडून मारत्यात.
गोरक्षक.
हा, म्हणजे तयार करा, 1 लिटर दूध तयार करायला 29 रुपये खर्च येतोय. 4 रुपयात काय करायचं, पेंड भागवायची का तिचा दवाखाना बघायचा? देशी गाय दिसली ना, आता जसं हरण का हा तुमचा हरणाचा जो कायदा आहे, हरण मारल्यावर जसं कायदा आहे तसा तुम्ही देशीला करा ना. देशी गाय गाडीत जरी दिसली तरी तुम्ही फाशी द्या ना त्यांना.
अच्छा.
गोरक्षक काय पैसे मागतात, बाबा 50,000 दे, 40,000 दे, आम्ही गाडी सोडतो. तर आपण नाही देऊ शकलो की मग गुन्हा दाखल करतात ना.
बर
गोरक्षक कशासाठी? तर ह्याच्या आड काहीतरी दुसरंच वेगळंच चालू आहे, गोरक्षणाच्या आड दुसरंच वेगळं चालू आहे.
बर.
शासनाने अशी निश्चित गोशाळा करावं की बाबा इंदापूरच्या ठिकाणी, बारामतीच्या ठिकाणी, पुण्याच्या ठिकाणी, जिथं जिथं तुमचं करू शकताल तिथं तिथं तुम्ही अशा गायांना हे करा, बाबा गोशाळा करा, तिथं आणून सोडा, तुम्ही त्याच्या मोबदला द्या आम्हाला.
महाराष्ट्र सरकारने गोहत्या प्रतिबंधक कायदा तयार केलेला आहे आणि त्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या भाकड जनावर आहेत किंवा ज्या बसलेल्या गायी आहेत, मोडलेल्या गायी आहेत, अशा गायींच्या खरेदी कुरेशी समाजाने किंवा व्यापाऱ्यांनी पूर्णतः बंद केल्याचे दिसून येत. आपल्यासोबत पप्पू गायकवाड नावाचा एक शेतकरी आहे, जो स्वतः हिंदू आहे, पण त्याचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार,
तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि तुमची ओळख सांगा.
माझं नाव हरिदास दीपक गायकवाड, राहणार कवठळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं, तुम्ही काय व्यवसाय करता?
माझ्याकडे पिकअप गाडी आहे आणि हा गायांचा व्यवसाय आहे माझा.
बरं बरं. तुमच्याकडं तुमचा एक व्हिडिओ थोड्या वेळापूर्वी पाहिला की तुमची गाई मरण पावलेली आहे आणि तिच्यापाशी तुम्ही मोठमोठ्याने सांगत आहे की माझी गाई गेलेली आहे आणि त्याच्यावरती तुम्ही बोलत होता ना, की काय प्रकार होता तो जरा सांगा.
माझी गाय 15 दिवस झालं आजारी होती, तर मी इंदापूरला कुरेशी समाज आहे जे गाय खरेदी करतात.
तुम्ही त्याला दवाखान्यात वगैरे नेली का, काय बघितलं का?
हो, खर्च 15 दिवस झालं 10-12 हजार रुपये मी त्याला खर्च केला ना.
हम्म हम्म हम्म.
तर मी फोन केला की बाबा अशी अशी माझ्याकडे गाय आहे, मी गावातनं कॉन्टॅक्ट नंबर असे बरेच जणांकडनं नंबर घेतला, बाबा असा असा कोण व्यापारी आहे का जो भाकड गाय या खरेदी करेल किंवा काय असं. तर त्यांना मी कॉन्टॅक्ट केला, तर त्यांचं असं म्हणणं आलं की बाबा आम्ही धंदा बंद केलेला आहे. तर मी म्हणलं काय म्हणजे प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला, तर मी येतो, तुम्हाला कुठं अडचण येत असेल तर माझ्या गाडीत पाठवू. तर ते म्हणले आमच्या जमातीने असा निर्णय केला आहे की संपूर्ण महाराष्ट्रच बंद केला आहे त्यांनी. तर मी म्हणलं असं का? तर गोरक्षक त्यांना ताप देतात. तर गोरक्षक
मग नाही, तुमची गाई ठीक आहे, मोडलेली गाई वगैरे, ते तुम्ही कुरेशी समाजालाच का विकता?
मोडलेल्या गायला
बाजारात का नेत नाही ती?
बाजारात जरी आपण घेऊन चाललो गाया, तर आता बाबा आपली गाय बसलेली आहे, तर गाडीत भरली, तर निमगावच्या अशा ठिकाणी जर गेलं, चौकात जर गाडी कोणी अडवली, तर ही गाई कुठं चालवली, ही गाय कत्तलीसाठीच चालवली असं म्हणून गाडी लगेच 112ला कॉल केला की 112 नंबरची गाडी ती पोलिसांची की गाडी वर गुन्हा दाखल होतोय, असं 2 वेळा माझ्या प्रसंग आलाय.
मग तुम्ही स्वतःच्या गायी त्यांच्याकडे पाहू शकता किती गायी आहेत, भरपूर साऱ्या गायी आहेत आणि यातली एखादी गाई भाकड झाली किंवा काही झालं तर ते बाजारावरती घेऊन गेले तर त्या बाजारावरती घेऊन जाताना गोरक्षक तुम्हाला त्रास देतात.
एकदा त्रास देतात.
मग तुम्ही काय नक्की मग त्यांना काय म्हणजे गोरक्षक काय मागणी करतात का काय कशाची?
गोरक्षक काय पैसे मागतात, बाबा 50,000 दे, 40,000 दे, आम्ही गाडी सोडतो. तर आपण नाही देऊ शकलो की मग गुन्हा दाखल करतात.
बर, गुन्हा दाखल करतात.
हा, गुन्हा दाखल करतात.
मग काय तुमची शासनाकडे सरकारकडे काय मागणी आहे नक्की तुमची?
सरकारला माझी एवढीच विनंती की बाबा या जसा गायांना गोरक्षकांना जसा तुम्ही हे केलंय ना, आपलं पोलीस प्रशासन आहे ना, आपण त्यांना पेमेंट देऊन हा तुम्ही माणसं तुमची तिथं आहेत तर ते बघतील ना, गोरक्षक कशासाठी? तर ह्याच्या आड काहीतरी दुसरंच वेगळंच चालू आहे, गोरक्षणाच्या आड दुसरंच वेगळं चालू आहे.
अच्छा, बरोबर. देशी गाई जी आहे ही जी तुमच्याकडे प्रजाती आहे ती भारतातील आहे का कुठली आहे?
नाही नाही, ही प्रजाती बाहेरची आहे. तर जर्सीसाठी तुम्ही, माझं म्हणणं काय आहे, जर्सी गाय आहे ना, जर्सीला तुम्ही परवानगी द्या.
बाहेरच्या देशातील.
देशी गाय दिसली ना, आता जसं हरण का हा तुमचा हरणाचा जो कायदा आहे, हरण मारल्यावर जसा कायदा आहे तसा तुम्ही देशीला करा ना. देशी गाय गाडीत जरी दिसली तरी तुम्ही फाशी द्या ना त्यांना.
अच्छा, म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे पप्पू गायकवाडांचं की देशी गाई जी आहे, देशी गाई ती भारतातील आहे आणि देशी गाईचं संवर्धन झालं पाहिजे. देशी गाई ही आपली माई आहे, देशी गायीवरती आपण कडक कायदे करा. मात्र ही जर्शी गाई जी आहे ती दुग्ध व्यवसायासाठी शेतकरी वापरतात आणि दुग्ध व्यवसायासाठी वापरल्यानंतर सर्वात महत्वाचा मुद्दा कोणता आहे तर ह्यातली गाई कुठली बसली किंवा तिला काही झालं तर तिची खरेदी कोण करणार, किंवा गाई मोडली किंवा काय झालं तर त्याची खरेदी कोण करणार? एखादा उपचार घेऊन किंवा उपाययोजना करून देखील गायींवरती काही जर फरक पडत नसेल तर मात्र त्याच्यावरती काय केलं पाहिजे, तर ती गाई कुणीच विकत घेत नाही सध्याच्या स्थितीला. मात्र देशी गायींवरती कायदा करता करता गोरक्षक या ज्या बाहेरून आयात केलेल्या जे गायी आहेत दुधासाठी त्या गायांवरती देखील अशाच प्रकारचा कायदा करायचा ठरवलेला आहे. नक्की मग देशी गायी सोडून आता तुमचं शासनाला म्हणणं काय, मागणं काय तुमच्या शासनाकडे?
माझं मागणं काहीच नाही. हे जे व्यापारी जे गाया खरेदी करत होते, बाबा आजारी गाय आहे, बसलेली गाय आहे, मला एक सांगा, 20 लिटरची गाय लाख रुपये 1.25 लाख रुपयाला आणून 10,000ला खटकाला विकायला शेतकरी येड आहेत का?
आहेत का येड? बरं, काय पैसे उतू चालले आहे का? बरं, तिला जर लाख रुपयाची गाय आणून 10,000 विकायला, पैशाला बँकेत पैसे येतं म्हणून पडू नाही तर ती घालवायच्यात कुठं, असं आहे का? तर नाही. कशासाठी ते बाबा खरंच दमून गेलो मी. 15 दिवस मी रडकुंडीला आलो अक्षरशः. 10-12 हजार रुपये मी तिला घालवलं. मग तिचं 10-15 कुठनं तरी आलं असतं, ती बी नाही आणि कुठलंच नाही. तर ह्या व्यापाऱ्यांना काय परवाने देऊन, काय तुमच्या ह्यानी उपाययोजना करून किंवा शासनाने अशी निश्चित गोशाळा करावं की बाबा इंदापूरच्या ठिकाणी, बारामतीच्या ठिकाणी, पुण्याच्या ठिकाणी, जिथं जिथं तुमचं करू शकताल तिथं तिथं तुम्ही अशा गायांना हे करा, बाबा गोशाळा करा, तिथं आणून सोडा, तुम्ही त्याच्या मोबदला द्या आम्हाला.
पप्पू गायकवाड यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्र सरकारने असं काहीतरी केलं पाहिजे की या ज्या आजारी गायी आहेत, ज्या मोडलेल्या गायी आहेत, ज्या गायी दुधासाठी उपयोगी येत नाहीत किंवा शेतकऱ्याचं नुकसान ज्या ज्या या जर्शी गायींमुळे होत आहे, अशा गायींच्या खरेदीसाठी शासनाने काहीतरी उपाययोजना केलेल्या पाहिजेत. शासनाने तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी एखादी गोशाळा केली पाहिजे आणि याच्या माध्यमातून काय केलं पाहिजे तर या शेतकऱ्यांच्या गायी खरेदी स्वतः शासनाने केल्या पाहिजेत आणि त्या सांभाळल्याही पाहिजेत. कारण शेवटी शेतकरी हा दुधाच्या व्यवसायातून पैसे किती कमवतो, दुधाला दर काय आहे, आता सध्या दुधाला रेट काय आहे तुमच्या?
दुधाला 3-5 8-5 क्वालिटी जर बसली तर 33 रुपये दर आहे.
33 रुपये परवडतं का त्यामध्ये?
अहो 33 रुपये दर कसं परवडेल? 29 रुपये मॅन्युफॅक्चरिंग चार्जेस लागतोय त्याला. म्हणजे तयार करा, 1 लिटर दूध तयार करायला 29 रुपये खर्च येतोय. 4 रुपयात काय करायचं? पेंड भागवायची का तिचा दवाखाना बघायचा?
गोरक्षकांपासून होणाऱ्या त्रासापायी तुम्ही शासनाला काय सांगणार आहे की यात काय तरी कायदा निघाला पाहिजे का की गोरक्षक?
गोरक्षकांवर कायदा तर निघालाच पाहिजे. गोरक्षण हा प्रकारच नाही पाहिजे. तुम्ही अधिकारी, मोठे मोठे अधिकारी आहेत आपल्याकडे, SP, DYSP काय जे कोण असतील ते आहेत ना.
बर.
गोरक्षण कशासाठी पाहिजे?
हम्म, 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 हम्म. देशी गायींचं संवर्धन झालं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे?
हो, देशी गाय ना, हा देशी गाय बाबा मला दिसू द्या, आणखीन कुणाला दिसू द्या, 100% तिथं मात्र कुणी जो हिंदू आहे ना त्याचं रक्त उसळलंच पाहिजे देशी गायसाठी. तुम्ही कशाला बी कुठल्या बी गाडीला अडवता होय, म्हशीच्या गाडीला बी अडवता.
आणि पैशांची मागणी काय होतं?
आणि पैसे मागत्यात कसे, लाख रुपये दे, 2 लाख रुपये दे, मागणी अशी त्यांची.
कोण मागतंय पैसे?
गोरक्षक.
गोरक्षक मागतात?
हा.
मग तुम्ही पोलिसांकडे सांगितलं कधी, तक्रार केली?
हो, तक्रार केली ना.
काय म्हटले पोलीस?
मारत्यात, गाडीतनं वडून मारत्यात.
गोरक्षक?
हा.
म्हणजे शेतकऱ्यांना पण मारहाण आहे?
कुणाला बी, कुणाला बी. अहो इथं निमगाव मध्ये माझी गाडी एकदा अडवली, टेंभुर्णीत एकदा अडवली माझी गाडी.
हं. अच्छा, ओके.
शासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. जरी शासनाने कायदा केला असला तरी जे गोरक्षक आहेत ती गोरक्षणाच्या नावाखाली पैशांची उकळण करतात असं पप्पू गायकवाडांचं म्हणणं आहे. आणि देशी गायींचं जे संगोपन आहे ते शासनाने केलं पाहिजे. मात्र या गायी बसलेल्या आहेत, त्यांचं असं देखील म्हणणं आहे की तुम्ही जर म्हणत असाल कुरेशी समाजाला या गायी देऊ नका, तर शासनाने याच्यावरती उपाययोजना करण्यासाठी कुठेतरी एखादं सेंटर उभा केलं पाहिजे आणि तिथं त्या गायी घेऊन गेल्या पाहिजे त्यांच्या कुरेशी समाजाला खरेदी न द्यायची नसेल तर मात्र त्यांना त्या शेतकऱ्याला त्या गायीचा मोबदला मिळायला हवा, असं देखील पप्पू गायकवाड यांचं म्हणणं आहे. बघूया भविष्यामध्ये हा व्हिडिओ पाहून अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं किंवा शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्या तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आम्हाला.